मी किरायाच्या घरात राहते. मी माझ कारण की आम्हाला समाज स्वीकारत नाही, कोणी मायबाप स्वीकारत नाही, भाऊ स्वीकारत नाही, कोणी स्वीकारत नाही. मायबाप भाऊ भावानं तर घराच्या बाहेर काढून दिलं, तू किन्नरच्या कायच म्हणे, आमची इज्जत जाते म्हणे. तर सर आम्ही कुठं जगाव, कुठं राहावाव? आम्हाला एक राहायला खोपा तर पाहिजेत जगण्यासाठी. एक कुठं स्वतःचं घर जर असलं माणसाला तर अर्ध्या रात्री आले तर माझ्या घरात मी तांब्याभर पाणी पिऊन तर झोपल, मला कोणी उठ म्हणणार नाही, बस म्हणणार नाही. मी पहिले गेले ग्रामसेवक साहेबाकडे. सर म्हणले, साहेब म्हणले मी ह्या गावची रहिवासी आहे, मला gharkul द्या म्हणले. तर ग्रामसेवक साहेबांनी काय केलं, त्या कागदपत्रावर लिहून दिलं तुला gharkul भेटत नाही म्हणले. तृतीयपंथीयांना hijra आहेस, तुला gharkul भेटत नाही. सरपंच साहेबांनी माझा नाकारला, तुम्हाला हिजड्यांना gharkul नाही, तुम्हाला काय नाही म्हणले, तुम्हाला काय आरक्षण नाही, सवलती नाही. मला स्वतःचं राहायला घर नाही. मी आज अनाथ बेवारसी आहे, नर आहे ना नारी आहे. मी किरायाच्या घरात राहते. मी माझ कारण की आम्हाला समाज स्वीकारत नाही, कोणी मायबाप स्वीकारत नाही, भाऊ स्वीकारत नाही, कोणी स्वीकारत नाही. मायबाप भाऊ भावानं तर घराच्या बाहेर काढून दिलं, तू किन्नरच्या कायच म्हणे, आमची इज्जत जाते म्हणे. तर सर आम्ही कुठं जगाव, कुठं राहावाव? आम्हाला एक राहायला खोपा तर पाहिजेत जगण्यासाठी. एक कुठं स्वतःचं घर जर असलं माणसाला तर अर्ध्या रात्री आले तर माझ्या घरात मी तांब्याभर पाणी पिऊन तर झोपल, मला कोणी उठ म्हणणार नाही, बस म्हणणार नाही. मला एवढं तर होईल. माझ्या सरकारचरणी एवढीच प्रार्थना आहे, लवकरात लवकर मला न्याय द्या आणि स्वतःचं घर द्या मला.
काळीज पिळवटून टाकणारी ही प्रतिक्रिया आहे nanded जिल्ह्यातील बरड शेवाळा गावची नागरिक असलेल्या santoshi bobade हिची. तृतीयपंथी असल्याने कुटुंबियांनी घरातून हकलवून दिले. दुनियेच्या या बाजारात टाळ्या वाजवून पैसे मागण्याशिवाय त्यांच्या पुढे पर्याय उरला नाही. दिवसभर पोटासाठी वणवण फिरून आल्यावर निदान आपला हक्काचा निवारा तरी असावा ही मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे.
बरडशेवाळ्यात माझा जन्म झाला आणि मी इथली रहिवासी आहे. तर मला घ घर नाही राहायला स्वतःचं. तर माझ्या घराची अडचण दूर करावं सरकार सरकारनी आणि माझ्या गावच्या ग्रामपंचायतनी आणि पंचायत समिती तालुका हदगाव इथल्या साहेबांनी माझी अडचण दूर करावा, हीच माझी सरकारला विनंती आहे.
संतोषीने आपल्याला सरकारी घरकुलाचा लाभ मिळावा म्हणून हातात कागदपत्रे घेऊन दररोज सरकारी कार्यालयांचे उंबरठे झिजवतात. पण लोकशाहीमध्ये लोकांच्या सेवेसाठी नियुक्त असलेल्या निर्ढावलेल्या निर्लज्ज असंवेदनशील सरकारी नोकराने तृतीयपंथी असल्याने त्यांना घरच देता येणार नाही असा सरकारी फतवाच काढलाय.
मी पहिले गेले ग्रामसेवक साहेबाकडे. सर म्हणले, साहेब म्हणले, मी ह्या गावची रहिवासी आहे, मला gharkul द्या म्हणले. तर ग्रामसेवक साहेबांनी काय केलं, त्या कागदपत्रावर लिहून दिलं, तुला gharkul भेटत नाही म्हणले, तृतीयपंथीयांना hijra आहेस, तुला gharkul भेटत नाही. त्याच्यानंतर मी गेले व्हिडिओ साहेबाकडे. व्हिडिओ साहेबाकडे गेल्याच्या नंतर व्हिडिओ साहेबांनी काय केलं, मला व्हिडिओ साहेबांना सही दिली. मला व्हिडिओ साहेबांना सही दिल्याच्या नंतर मी ओसी घेऊन, अ, त्याची ओसी असते जी ओसी घेऊन मी काय केलं, ग्रामसेवक साहेबाकडे गेले. ग्रामसेवक साहेबांनी ठराव दिला. ठराव दिल्याच्या नंतर मी काय केले, सरपंच साहेबाकडे गेले. सरपंच साहेबांनी माझा नाकारला, तुम्हाला हिजड्यांना gharkul नाही, तुम्हाला काय नाही म्हणले, तुम्हाला काय आरक्षण नाही, सवलती नाही, तुम्हाला काय नाही म्हणले. तर मी एक ट्रान्सजेंडरस आहे, मी पाच रुपये दहा रुपये भीक मागून खाते, मला बी जगण्याचा अधिकार आहे की नाही? ना मला समाज स्वीकारते, ना मला घरचे स्वीकारते.
लोकशाहीमध्ये सर्व नागरिक समान आहेत. सर्वांना संधीची, दर्जाची समानता भारतीय संविधानाने बहाल केली आहे. असे असतानाही तृतीयपंथी असल्याने सरकारी gharkul नाकारण्याचा संतापजनक प्रकार घडलाय. लिंगभेद करणाऱ्या या ग्रामविकास अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करून मायबाप सरकारने santoshi bobade यांना हक्काचे gharkul देऊन सन्मान करावा.